अक्षय ब्लॉग लाईव्हला स्वागत आहे तुमचं. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद अक्षय, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का? दादासाहेब काय चाललंय? काय नाही बाबा, जेवण आलंय, दुकानात बसलोय आता. पाऊस चालू आहे आमच्याकडे, भरपूर पाऊस चालू आहे दिवसभर. दोन तीन दिवस झाले खरं सारखाच पाऊस चालू आहे पुण्यात. जेवण झालं का? माझं पण जेवण झालं आत्ताच. कसं चाललाय तुझा व्लॉग? चॅनल कसं चाललाय? लाईव्ह व्ह्यू घेतो का तू? सध्या काय चालू आहे मग? Google account hi hi, Google account लाईव्हला स्वागत आहे तुमचं. चॅनलकडे लक्षच देणं होत नाही सध्या कॉलेजमुळे. कॉलेजमध्ये कोणत्या इयरला आहेस तू आता? आता कॉलेजमध्ये आहे का? Okay okay. कॉलेजमधूनच लाईव्ह जॉईन केली काय? पाऊस आहे का? तुमचं कॉलेज लाईफ भारी आहे बाबा. आता आमच्यासारख्यांचं काय, आम्हाला जबाब जबाबदाऱ्या खूप असतात आमच्यावर. थर्ड इयरला आहे का? अरे वा. हो, कॉलेज आहे. सामान काय काय भरले? सामान काय नाही बाबा, हे बघ सगळं भरलेलंच आहे आता. दिसतंय का? सगळं सामान जसं जसं ऑर्डर येईल तसं तसं भरतो, एकदम भरून नाही ठेवत. हाय, छोटंसं दुकान आपलं चालवतंय, त्याच्यात मनी ट्रान्सफरचं चालू केलंय, त्याच्यातच आपलं कन्स्ट्रक्शन लाईनची कामं येतात. कॅन्टीनमध्ये नाश्ता करतो आहे. अरे वा वा वा, काय खातोय नाश्त्याला? इंटरवल आहे असं असं मधली सुट्टी आहे काय? कितीला कॉलेज सुटतंय? कोणत्या कॉलेजला आहे?
पाचला कॉलेज सुटतं का? नाव काय कॉलेजचं तुझ्या? कुठं आहे कॉलेज ते? सेकंड लेक्चर आहे आता का? Okay okay okay, second lecture आहे का? मग कसे वाटते तुला कॉलेजची लाईफ? हे दिवस गेले तर परत येत नाही बरं काय. कॉलेजमध्ये जेवढं तुला एन्जॉय करता येईल तेवढं करून घे. दोन वाजता लेक्चर आहे का? अरे वा वा वा. मग म्हणजे ब्रेक आहे तुला आता नाही का? काय तुझ्या कॉलेजचं नाव नाही सांगितलं मला. कुठं आहे कॉलेज? कशाची लाईफ अवघड आहे? अस आता तुला तसं वाटतंय रे, पण एकदा कॉलेजची लाईफ निघून गेल्यावर मग तुला कळलं कॉलेजची लाईफ भारी होती. Government engineering Sambhajinagar. थोडे कष्ट घालल्याशिवाय चांगले दिवस येत नाही अक्षय. थोडे कष्ट घ्यायलाच लागतात. नंतर तर चांगलंच आहे ना तुला. पगार बिगार चांगला, सगळ्या गोष्टी भेटतील तुला चांगल्या. थर्ड इयर म्हणजे अजून एक वर्ष झालं म्हणजे झालं इंजिनिअरिंग पूर्ण झालं तुझं. खर्च खर्च पण बराच आला असेल ना? अवघड म्हणजे अवघड काही नाही एवढं. आपण मानलं तर अवघड, नाही मानलं तर नाही. आपण केलं तर अवघड काहीच नसतं रे. खरंच तीस हजार जवळपास. अरे बापरे! हा का? बराच खर्च आहे राव मग.
बोला बोला बोला. म्यूट काढलं काढलं. बोला बोला बोला. आता काय जाऊ द्या, म्यूट तर काढा. सत्यम भाऊ नमस्कार, लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. राकेश मेत्रे, काय म्हणता मेत्रे पाटील, जेवण बिवण झालं का? क्या था फिर मेनू में, क्या क्या खाया? पाऊस आहे का? मी मुंबईकर आहे. बोला बोला मुंबईकर. बारिश क्या बोल रही बारिश? मुंबई मुंबई में बहुत बारिश गिर रही है. मुंबई पूरी बाढ़ से बह गई. आप हो गए जगह पे? मी जेवायला जेवण करत आहे मी आत्ता. Okay okay okay. भाऊ मी मराठी आहे, मराठी बोला. <laughs> अरे मस्करी करतोय रे, मस्करी नाही करायची का तुझी? बरं काय जेवतोयस? काय स्पेशल मेनू आहे आज?
नाही, नंबरवर नको नंबरवर नको. पैसे स्कॅनर पाठवतो.
फोडणीचा भात माझा फेवरेट आहे, तो मी एक व्हिडिओ पण ब- बनवला आहे. अरे वा, फोडणीचा भात आहे का? त्याच्या व्हिडिओ बनवलाय काय फोडणीच्या भातावर? अरे वा, अरे खूप इंटरेस्टिंग रेसिपी बनवलीस मग तू यार, बघायला पाहिजे तुझा तो व्हिडिओ. हो, तुमचे व्हिडिओ छान आहे. नक्कीच नक्कीच. तुला आवडले का? बोला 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 बोला. Good gaming. Ritesh Ghodeshwar, good morning. Good morning नाही भाऊ, आता गुड आफ्टरनून बोलायची वेळ आहे. तुम्ही गुड मॉर्निंग कुठं बोलता? टाळ्या. मोठा हशा झालाय आता. Good morning. तुमची गुड मॉर्निंग दोन वाजता होती का? आमच्याकडे सकाळी होते बाबा, सहा वाजता गुड मॉर्निंग. <laughs> बाबा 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 बाबा. रितेश बोला, कुठून आहात तुम्ही? लाईव्हला तुमचं स्वागत आहे मनापासून. श्री स्वामी समर्थ सर्वांना एकदा पुन्हा. चौदाशे व्ह्यूज आले त्या व्हिडिओला. अरे वा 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 वा, बघतो नक्कीच व्हिडिओ तो मग. रितेश घोडेश्वर, चॅनलचं नाव काय पण? युएस वरून आहे का घोडेश्वर? अरे वा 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 वा, तिथं मॉर्निंग आहे, इथं आमच्याकडं दुप दुपारचे आता दीड पावणे दोन झालेत भाऊ. त्यामुळे म्हणलं असं कसं काय बोलतोयस तू? आमचे व्हिडिओ बघता का युएस मध्ये लोक बघतात?
यू एसमध्ये कुठं आहेस? गो वॉशिंग्टनला आहे, न्यूयॉर्क सिटीला आहे, कुठे आहेस? राकेश मेत्रे चौदा हजार व्ह्यूज आले त्या व्हिडिओला. अरे वा, भारी ना राव. मग नक्कीच तुझा व्हिडिओ बघेल, पण तुझा चॅनल कोणता आहे मला सांग. कॉमेंटमध्ये तुझी चॅनलची लिंक दे मला माझ्या व्हिडिओच्या. आता लाईव्ह संपल्यावर तुझा व्हिडिओ बघतो तो. रितेश बोल, काय करतोस? युएसला सेटल आहेस का तिथं, का शिकायला गेलायस? काय करतोस काय रितेश बोला. मराठी मराठी कुक आहे का? अरे वा, चांगला असेल मी. अरे पेमेंट काय आहे कुकला तिथं? कुकचं पेमेंट किती आहे तिथं? मराठी कुक आहे का? सध्या तिथलं वातावरण कसं आहे? पाऊस आहे का तिथं? काय आहे आता? कोणता कोणता सीझन चालू आहे? हे तुझ्या चॅनलचंच नाव आहे का राकेश मेत्रे थर्टी? गेले सगळे काय? आले सगळे फरार. बोला बोला रितेश पाटील बोला. हो भाऊ, चॅनलचंच नाव आहे का Rakesh Mhetre thirty? Okay okay, नक्कीच सर्च करेल मी आणि व्हिडिओ बघेल तुझा तो. बाकी काय चाललंय मग सध्या लाईफ में? बाकी काय चाललंय लाईफमध्ये?
दिल में आग लगाए सावन का महीना, नहीं जीना नहीं जीना तेरे बिन नहीं जीना. बोला बोला, कॉमेंट करा प्लीज. जे नवीन नवीन आलेले आहेत प्लीज त्यांनी कॉमेंट करा, नाव सांगा आपलं, काय करताय सध्या. धन्यवाद भाऊ, मी ड्रायव्हर आहे. अरे वा, ड्रायव्हर आहात का आपण? अरे वा, चांगली गोष्ट आहे. काहीतरी कला आत्मसात आहे तुम्हाला काहीतरी. काय ऑल ओव्हर इंडिया फिरता का काय? भाऊ तुम्ही कुठे आहात? भाऊ मी पुण्यात आहे, पुण्यात. आला तर या कधी आमची भेट घ्या. पुण्यात राजगुरुनगर. माझा लाईव्ह वरती डायलॉग असतो, मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. अरे वा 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 वा, माझ्या लाईव्हवर डायलॉग असतो. अरे वा वा, डायलॉग मारता का जरा? आम्हाला पण एक डायलॉग सांगा जरा. पाठवा टेक्स्ट मेसेजमध्ये पाठवा तुमचा डायलॉग.
बोला बोला, पुन्हा लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. हा, दुकानाचा माल लावत होतो. बोला बोला. पाऊस आहे का तुमच्याकडे? बोला, पाऊस आहे का?